आळूचे पाने आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. बाजारात सहज उपलब्ध होणारी ही भाजी फारशी लोकप्रिय नसते, पण या पानामध्ये L B C, calcium, potassium आणि अँटीऑक्सिडंट पण भरपूर असते, जे आपल्या शरीराचे फायदेशीर असते. त्यामुळे आहारात याचा समावेश केल्याने शरीराच्या अनेक समस्येपासून सुटका होण्यास मदत होते. आळूच्या भाजीचे दोन प्रकार आहेत. एक रानटी आणि दुसरी लागवड केलेली केलेली प्रकारच्या दोन जाती असतात. यापैकी एकाचे पाने आणि देठ हिरव्या रंगाचे तर दुसरे जांभळ्या रंगाचे असतात. आळूचे पान दिसायला कमळासारखे असून देठ लांब असतो. आळूचे पान ही पित्त आणि कफनाशक असून भरपूर प्रमाणात असलेल्या लोह तत्वामुळे शरीरात रक्त वाढण्यास मदत होते. कुरकुरीत खमंग आळूवडी सर्वांनाच आवडते. पूर्व श्रावण आणि पावसाळ्यात आळूचे पाने मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात. का काळसर देठाचे आळू हे आळूची आळूसाठी वापरले जातात आणि साधारण हिरवट देठाचे पाने आळूचे भाजीसाठी वापरले जातात. आळूचे पाण्याचे खाण्याचे फायदे पाहूया. ब्लड प्रेशर, ज्या लोकांना ब्लड प्रेशर त्यांनी आळूच्या पानाचे सेवन केले त्या पानामध्ये पोषक तत्वे रक्तदाब नियंत्रण करण्यास फायदेशीर ठरतात. त्याचबरोबर आळूचे पानाचे सेवन केल्याने तणावाच्या समस्यापासून आपणास आराम मिळण्यास फायदेशीर होते. आळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन ई मोठ्या प्रमाणात असते, जे डोळ्यांसाठी फायदेशीर ठरते. यामुळे आळूच्या पानाचे सेवन केल्याने डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. त्याचबरोबर डोळ्यांमध्ये मांसपेशी मजबूत होतात. जर तुम्हाला पोटाच्या कोणत्याही समस्या त्रास देत असेल तर आळूच्या पानाचे सेवन तुमच्या त्रासावर फायदेशीर ठरू शकते. यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. तुम्हाला जर सांधेदुखीचा त्रास जास्त असेल तर दररोज आळूचे पाने सेवन करणे तुमच्या त्रासासाठी फायदेशीर ठरू शकते. त्यामुळे तुम्हाला सांधेदुखीपासून आराम मिळेल. आळूचे पाने आपले वाढलेले वजन नियंत्रित ठेवण्यासाठी फायदेशीर असतात. याच्या पानामध्ये असणारे फायबर पचनक्रिया सुधारते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. आळूच्या कंदात पॉलिफिनॉल भरपूर प्रमाणात असतात. पॉलिफिनॉलमुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. ट्यूमर सदृश पेशी आळूच्या कंदाच्या सेवनाने कमी होतात. आळूचे कंद आहारात सेवन केल्याने शरीराला तंतुमय घटक मिळतात, त्यामुळे पचनतंत्र सुधारते. शिवाय अन्नाचे पचन करण्यास मदत करतात. पोटात गॅस होणे, मुरडा मारणे, जुलाब यासारख्या पोटाच्या आजारात ही भाजी खाणे खूप उपयुक्त मानले जाते.
मधुमेह असलेल्या लोकांसाठी आळूची पाने फायदेशीर ठरतात. जीवनशैलीत सु सुधार सुधारण्यास दररोज आळूची पाने सेवन केल्याने रक्ताची साखर नियंत्रित केली जाते. यात प्रतिरोधक स्टार्च असतो, जो सहजपणे शरीरातील शोषले जात नाही. रक्ताच्या कमतरतेमुळे वाढणाऱ्या ॲनिमियाचा त्रास रोखण्यास आळू मदत करते. आळूमध्ये नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन सी उपलब्ध असल्याने आयर्न शोषून घेण्याची क्षमता देखील सुधारते. आळूमध्ये व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम असते. हे कर्करोग आणि हृदयापासून बचाव करते. आळूमध्ये असलेले मॅग्नेशियम आपले स्नायू आणि हाडे मजबूत करतात. आपण हे लक्षात ठेवले ठेवावे की आळूचे पाने कच्चे खाल्ल्याने घशात जळजळ होऊ शकते. दमा असलेल्या लोकांनी आळूचे पाने खाऊ नयेत. ज्या लोकांना गॅसची समस्या असल्याने आळूचे पाने खाणे टाळावे.